श्री स्वामी समर्थ मित्रांनो, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी महत्त्वाचे तीस उपाय. एक. रोज आंघोळीनंतर एका फुलाला कुंकू वाहून थोडेसे तांदूळ घेऊन सूर्याला अर्पण करावेत. मनातील इच्छित गोष्ट घडून येते. मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. दोन. कुलदेवीच्या चरणी वाहिलेले कुंकू आपल्या कुंकात मिसळून रोज मुलींनी आपल्या कपाळावर लावावे. मुलींचे लग्नाचे योग लवकर जुळून येतात. तीन. साडेसातीमध्ये दररोज हनुमान चालिसाचे पठण करावे. नित्य दररोज तीन वेळा हनुमान चालिसा पठण केल्याने साडेसाती सौम्य बनते. चार. प्रयत्न करूनही कर्ज फिटत नसेल तर तसेच खूप कष्ट करून अपेक्षित फळ प्राप्त होत नसेल तर त्यांनी भौम प्रदोष व्रत अवश्य करावे. पाच. गुरुपुरुषामृत योगावर गजानन विजय ग्रंथाचे पठण करावे. मनोकामना लवकर पूर्ण होतील. सहा. ज्या पुरुषाचे लग्न जुळत नसेल त्याने सोन्याच्या अंगठीमध्ये शुक्राचा रत्न हिरा धारण करावा. शुक्र विवाह सुखाचा कारक आहे. सात. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र रोज एकशे आठ वेळा म्हटल्यास मनातील इच्छित कार्य लवकरच पूर्ण होते. आठ. व्यवसायात किंवा नोकरीतून मिळालेल्या पैशांतून थोडीशी रक्कम सत्पात्रीत दान करावी. याने भविष्यात आणखी पैसा मिळतो, मन समाधानी राहते, यशवंत कीर्ती लाभते. नऊ. नवरा मनाप्रमाणे वागत नसल्यास विवाहित स्त्रियांनी कडकडीत गुरुवार व्रत करावे. सायंकाळी दत्तात्रेयांना एखादे फळ नैवेद्य स्वरूपात अर्पण करावे. मनोभावे प्रार्थना करावी व उपवास सोडावा. दहा. उगवत्या सूर्यावर दररोज एक मिनिट त्राटक करावे. डोळ्यांत तेज निर्माण होते. एखाद्या व्यक्तीच्या नजरेत नजर देताच ती व्यक्ती वशीभूत होते. अकरा. मुलांनी अभ्यास करावा, संस्कारी बनावे यासाठी नवनाथ भक्तिसागर या ग्रंथातील पाचवा अध्याय दररोज संध्याकाळी सात नंतर आई वडिलांनी अवश्य वाचावा.
बारा. मुलांच्या प्रगतीसाठी आईने ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणावा. तेरा. संकट काळात शक्यतो सफेद वस्त्र परिधान करावे. किमान पांढरा रुमाल तरी जवळ बाळगावा आणि रोज स्नानानंतर गीतेतील नववा अध्याय वाचावा. संकट दूर होते. चौदा. एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना श्री गजानन जय गजानन हा मंत्र म्हणत गणपतीला एकशे आठ दुर्वा व्हाव्यात. यातील चार पाच दुर्वा खिशात ठेवून कामाला जावे. काम यशस्वी होते. पंधरा. उपवास केल्याने शरीर शुद्धी होते. सोळा. जप केल्याने मानसिक विकास होतो व मन निर्भय बनते. सतरा. अनिष्ट ग्रंथाची शांती केल्याने भौतिक गोष्टीत यश मिळते. अठरा. दान केल्याने धनदौलत व ऐश्वर्य वाढते. एकोणीस. रत्न वापरल्याने मानसिक स्थिरता येते, शरीरात बळ वाढते. वीस. धन व रत्न जतन केल्याने लक्ष्मी स्थिर राहते. एकवीस. रोज ध्यान केल्याने एकाग्रता वाढते, निर्णय क्षमता वाढून व्यक्ती दृढ निश्चयी बनतो. बावीस. पुष्पपूर्व शाळा रेवती या भरणी या नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींना वस्त्रदान केल्यास लवकरच भाग्य उजळते. तेवीस. रागीट व चिडखोर व्यक्तीने सातरती मोती चांदीच्या अंगठीत चढवून घ्यावा. पौर्णिमेच्या रात्री चंद्र होण्यास आल्यावर चंद्रास नमस्कार करून तो वापरावा. चोवीस. सोळा सोमवारची व्रत अत्यंत लाभदायक आहे. हातातोंडाशी आलेला घास हिसकावत असल्यास हे व्रत केल्याने उत्तम प्रभाव प्राप्त होतो. पंचवीस. पती पत्नीमध्ये सातत्याने भांडणे व मतभेद होत असतील तरीही सोळा सोमवारची व्रते उपयुक्त ठरतात. सव्वीस. जीवनात वारंवार अपयश येत असेल तसेच आणखी अडचणी येत असतील तर सोळा सोमवारचे व्रत हे आवर्जून करावे. सत्तावीस. रात्री झोप लागत नसेल तर झोपण्यापूर्वी ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओव्या वाचाव्यात. शांत व गाढ झोप लागते.
जेवल्यानंतर उष्ट्या हातांनी देवी देवतांच्या प्रतिमेला स्पर्श करू नये. देवदोष लागतो, बरकत नाहीशी होते, पैसा टिकत नाही. देवासमोर नेहमी शुद्ध व पवित्र होऊन जावे. एकोणतीस. प्रसाद घेतल्यानंतर हात लगेच धुवू नये. तीस. सूर्योदयाच्या वेळी पक्ष्यांना दाणे खाऊ घालावेत, भाग्योदय होतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.